हॅलो नमस्कार, सगळ्या ताईंचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत. तर आज होता शनिवार आणि मी जस्ट ताईंनो बाजार करून आले आणि आता सोमवारी तर तुम्हाला माहीत आहे भोगी आणि बरोबर बाजार ह्यावेळेस म्हणतात ना असं मोक्यावरती घावला तसंच झालेलं होतं. कारण सोमवारी मग भोगी आहे, तर भोगीचं जे काही लागणार असतं, भोगी म्हटलं की माहीत आहे तुम्हाला किती भाज्या असतात, तर त्या सगळ्या आज बाजारातून घेऊन आले आणि तोच बाजार म्हटलं आज रिकामा म्हणजे सॉरी सगळं क्लीन पण करून निवडून ठेवावं. कारण ना जसं की म्हटलं उद्या आम्ही तेजसकडे जाणार होत आहे, म्हणजे आता रविवारी सकाळी लवकर निघलो की संध्याकाळी मग यायला खूप वेळ होतो. तर मी ह्या सगळ्या गोष्टी कधी निवडणार आणि सोमवारी हे निवडून कधी मी भाजी करणार, कारण भोगीचं म्हटलं की जरा भाजी जास्तच आपण करतो. कारण आमच्या इकडे पद्धत आहे भोगीला जी भाजी केलेली असते ना ती संक्रांतीला पाहायचीसुद्धा नाही, झाकून ठेवायची. पण किंक्रांत असते ना त्या दिवशी मात्र ती भाजीचा म्हणजे जी काही भोगीची भाजी आहे ती आणि थोडासा का होईना अगदी चतकोर बाजरीच्या भाकरीचा तुकडा हा खायचाच आपण सवासणींनी, म्हणजे आमच्या इकडं आहेच तशी पद्धत. म्हणून मग ते तसं जास्त करतो आणि खाल्ली पण जाते जास्त असं, म्हणजे भाकरीत मला तर खूप आवडते भोगीची भाजी. बाकी आदिती अनुष्का पोरं जास्त कुठंच खात नाहीत, पण मोठी माणसं म्हटलं तर भोगीची भाजी जास्त करतात. मग त्या पद्धतीने आणलं तर इकडे सगळा बाजार मोकळा करून घेतला. आणि आमच्या इकडं खरं सांगते आजचा बाजार खरंच स्वस्त होता, तसं असं अगदीच काय महाग नव्हतं. हां महाग होतं ते पावटा, तो दरवेळेसच असतो. अक्षरशः वाटलं वांगी पण 20-30 रुपये पाव किलो येतील, पण पुढे सगळे मी तुम्हाला दर सांगितलेत, म्हणजे तुम्हालाच आश्चर्य वाटेल की आमच्याकडे आजचा बाजार एवढा भोगीचा सणाचा किती स्वस्त आहे. आणि जे काही वस्तू लागतात ना त्याही तुम्हाला दाखवले. म्हणजे आता ववसायचं लागतं सगळं, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते ववसण्याची, म्हणजे कोण मंदिरात जाऊन ववसतं, घरात कोण ववसतं, तर आमच्यात वट्यात घेतात आणि नंतर ववसतात. तर काही इकडं पद्धत आहे की आधी ववसून यायचं आणि मग वट्यात घ्यायचं. तर काय माहिती हो का, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते.
चला तर ताईंनो पाहिलात भोगीचा माझा सगळा बाजार झालेला आहे आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे सणाचं. बाजरीचं दळण सुद्धा आणलं, सगळं झालं. कारण मी जसं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलेलं होतं की तेजसकडं जाणार आहे आणि उद्या सकाळी आम्ही इथनं 5:30-6 पर्यंत निघतो, त्याच्यामुळे मग लवकर सगळं म्हणजे मला आज सगळं हे निवडून ठेवावं लागणार आहे, सगळं टोटली निवडूनच, म्हणजे फ्रीजमध्ये आता हे ठेवणारच नाही मी, सगळं निवडणार आहे. त्यातल्या त्यात हरभऱ्याला जरा जास्त वेळ लागतो, हरभरा सोलायला लागतो ना, पावटा पण होतो पटकन निवडून, घेवड्याचे शेंग सुद्धा पटपट पटपट होईल. पण ना आता उद्या आम्ही तेजसकडे जाणार सकाळी 5:30ला, तर संध्याकाळी आम्हाला 9 पण वाजतात, 10 पण वाजतात, किती पण वाजतात, 10च्या आत येतोच आम्ही, तिथून पुढे नाही. पण तिथून पुढे मी आल्यावर दिवसभर मग मला कंटाळा आलेला असणार, म्हणून मग आजच सगळं भोगीचं मी करून ठेवणार आहे. आणि आमच्या इकडचे दर पण सांगते सगळे. आणि असं झालंय ना, बाजार असा केलाय आज की भोगीला लागणारच सगळं आणलेलं आहे, म्हणजे सोमवारीच त्या गोष्टी सगळ्या वापरणार आहेत. पुढचा आठवडा काय आता बघू आता कसा म्हणजे होईल. पण आता भोगीचं सगळं ताजं ताजं मिळालंय सगळं. बॅक कॅमेराने मी तुम्हाला त्याचे दर पण सांगते, तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की दर कसे आहेत. आणि कोण कोण प्रत्येक भागात वेगळं असतं. आता बाजारात आम्ही ना ते तीळ घेताना त्या मावशी ज्या होत्या ना, तर त्या तर मराठी नव्हत्या, ते गुजराती साडी नेसलेले, मध्ये कुठल्या ह्याच्या समाजाचं तर काय माहीत नाही मला. तर त्या तर म्हटल्या की सोमवारी भोगी आले ना तर काळे तीळ जे आहेत ना, हे काळे तीळ असतात बघा, तर हे काळे तीळ फक्त ववसायला वापरायचे आहेत आणि सोमवारी पांढरे तीळ वापरायचे आहेत. म्हणून मी दोन्ही हे पण तीळ आणून ठेवलेले आहेत आणि हे पण. तर आपण म्हणजे काळे तीळ भाकरीला लावतो बाजरीच्या, पण तसं त्या म्हणल्या की बाजारात की सोमवार आल्यामुळं काळे तीळ वापरायचे नाहीत. आता किती पद्धती असतात आणि किती पांढरे तीळ लावून भाकरी करायचे आहेत आणि ववसायला मात्र हे वापरायचे आहेत. तर ते पण आणून ठेवलं म्हणून म्हटलं हे. आणि हे आता वरच ठेवते म्हणजे सापडतं, लक्षात येतं असं. बाजरीचं जसं की म्हटले दळण, आणि हे तो भाजी आणली आणि मी अशी ओतली आहे ना, तर ती भाजीचा इतका असा वास येतोय ना, असं झालंय की आता कधी भोगीची भाजी करते, ती भाजी आणि भाकरी खाते, कारण छान लागतं. आणि प्रत्येकाची पद्धत हर एक म्हणतात ना, वेस बदलले की सगळं बदलतं. तसं कोणी वाटाणा घालतं, कोणी बटाटा घालतं, फ्लॉवर घालतं, कोणी काय. आमच्या इकडची पहिल्यापासूनची पद्धत आहे चाकवताची भाजी, कांद्याची पात, घेवड्याची शेंग, पावटा, गाजर, बोरं आणि ऊस राहिलाय बघा. ऊस आणतेत, आमच्या घरात आहे ऊस, ऊसाचा काही प्रॉब्लेम नाही. एवढं तरी लागतं म्हणजे भाजीत घालायला. भाजीत ऊस नाही, ऊस संक्रांतीला लागतो. काही ठिकाणी घालतात, ऊसाचा तुकडा पण घालतात. तिळाचं कूट, लसूण, खोबरं हे सगळं मी आता तिची रेसिपी तुम्हाला शेअर करणारच, पण ह्या सगळ्या लागतात. तर काही जणांकडे वाटाणा, जसं की म्हटलं वाटाणा, बटाटा, फ्लॉवर घालतात. आम्ही वाटाणा, बटाटा, फ्लॉवर अजिबातच घालत नाही, म्हणजे नाहीच घालत. पावटा, चाकवत हेच मेन असतं. वांग, तर वांगी तर आज इतकी बेस्ट आणि इतकी ताजी मिळाली ना, नुसतीच दोन अशी मुलं रानातनं घेऊन आलेली, मोठी मुलं म्हणजे तरुण पोरं अशी होती. नुसतंच कॅरेट त्यांनी ठेवलेलं आणि आम्हाला मिळाली आणि स्वस्त पण मिळाली वांगी. आणि तसाही याचा बाजार सगळा स्वस्तच होता. असं भोगीचा बाजार महाग मिळेल महाग मिळेल म्हणून असं काही नव्हतं. तर आता मी तुम्हाला सगळं दर सांगते, बघा तुम्हाला कसे वाटतात आणि तुमचेही मला सांगा. तर हे बघा ताईंनो, हा सगळा बाजार सगळ्यात महत्त्वाचं लागणार असतं ते हे. तर हे दोन पेंड्या आणलेल्या आहेत, कारण ना भात पण ह्याचा खूप छान लागतो. हरभऱ्या म्हणजे हे वल्या काय म्हणायचं ह्याला, हरभऱ्याचेच की हे दोन पेंड्या. तर ह्या दोन फक्त हेच मला महाग मिळलं. 20 रुपयाला एक पेंडी होती, 40 रुपयाला दोन आणलं, कारण आधी पोरींना खायला पण हे आवडतं. हा आपण भाजून त्याचं हे पण करू शकतो आणि भात पण ह्याचा खूप छान लागतो. प्लस भाजीला जरा जास्त घातलं भोगीच्या भाजीला की चव छान येते, म्हणून मग हे तेवढं 40 रुपयाचं दोन. आणि पावटा अख्ख्या बाजारात ना एक मोजून सगळीकडे आम्ही व्यवस्थित बाजार करताना बघत असतो. तर बाजारात पावटा फक्त 4-5 ठिकाणी असेल, जास्तीत जास्त 6व्या ठिकाणी, त्याच्यानंतर नव्हताच. तरी पण काही ठिकाणी तर 80 रुपये अर्धा किलो, आणि लकीली आम्हाला हा पावटा 50चा अर्धा किलो मिळाला. मग अर्धा किलो आणला, थोड्याफार आता वंशासाठी काढून ठेवणार आणि बाकी सगळ्या सोलून घेणार.
तर म्हणजे वट्यात घालताना पण बघा एक वांग, पावट्याच्या शेंगा, हे डहाळे, काय म्हणतात ह्याला, घाटी, सॉरी घाट, घाट, हे घाट ते, हां मग आत्ता तोंडा शब्दाला ते घाटी, हे लागतं, हे लागतं. तर घेवड्याची शेंग पण एकदम ताजी आणि फ्रेश आहे बघा. तर ही होती 20 रुपयाची पाव किलो आणली, म्हणजे नेहमी असते तशीच असते. कांद्याची पात इतकी काही छान नाही, पण शास्त्र मार्गाला ती लागतीच आणि त्याच्याशिवाय तर टेस्ट येत नाही, म्हणून एक आणली, 15 रुपयाला एक बसली. तर आता ह्यातली पण अशी व्यवस्थित चांगली चांगली बघून काढून घेतली पाहिजे. आणि मेथीची भाजी काय 10-10 रुपयाला होती, त्याच्यामुळे 2 पेंड्या 20 रुपयाच्या आणल्या. मेथीची भाजी काय लागणार नाही आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं गाजर लागणार, गाजर ववसायला पण लागतं आणि भाजीत घालायला सुद्धा लागतं. काही जण शेंगसोला पण करतात नुसतं बघा. ही जी आहे ना तर ही पातळ म्हणजे भोगीच्या भाजीत पण हे पातळमध्ये घालतात आणि ह्याचं शेंगसोला म्हणून सुक्कं पण आमच्या इकडं करतात. तर एवढा पाव किलो बास होतो. तसं पण आमच्यात कोण इतकं जास्त ते आवडीनं खातात, पण ती एका लिमिटपर्यंत आवडती. काही जणांना खूपच जास्त भोगीची भाजी आवडती बरं का, खाल्ली जाते. तर गाजर जे होतं ना ते 20 रुपये पावशर. ही शेवग्याची पेंडी जी आहे ना, शेवगा तर आत्ता स्वस्त झालाय, खाऊ वाटत होता तर तेव्हा अजिबात शेवगा स्वस्त नव्हता. ही 20 रुपयाला पेंडी. आणि एवढी मोठी कोथिंबीरीचा मोदाळ इतका जाडजूड आहे ना, आणि कोथिंबीर पण बघा एकदम फ्रेश कोथिंबीर आहे, तर ती 10 रुपयाला फक्त पेंडी. अर्धा किलो टोमॅटो 10 रुपये. ही लिंब 4 10 रुपयाची. आणि ते ही बोरं तर लागतातच. कसली ही बोरं आता आले ती इंग्लिश काय माहिती, ती देशी बोरं होती पण त्याच्या आधीच आम्ही ही घेतलेली 10 रुपयाची. म्हटलं चला शास्त्राला जे लागतं ते चुकवत नाही. मी नेहमी सांगते की मी जास्त वाढवत नाही आणि जे आहे ते पण चुकवत नाही, जशाच्या तसं आहे तसं करत राहते. मग ही बोरं आणली मी बारकी, ही लागतातच वट्यात वगैरे घालताना. आणि हे आणलेले आहेत तिळगुळ. तर तिळगुळ एक तेजसला पाहिजे आहेत आणि एक तेजसच्या मित्राला द्यायचे आहेत, तर दोघांना पण आणलेले आहेत पावशर पावशर, 20-20 रुपये, 20 रुपये पावशर होते. हे 40 रुपयाचे तिळगुळ. ही बोरं जी होती ती 10 रुपयाची. आणि वांगी बघू शकताय, अशीच वांगी ताजी ना भोगीला लागतात. असं जेव्हा वांगा आपण भोगीच्या भाजीत घालतो ना, एक नंबर भाजी होते बघा, एकदम असं शिस्त आहे. आता फ्रीजमध्ये ठेवावं लागणार आहे उद्याच्या दिवस, ठीक आहे, एका दिवसानं काय नाही, पण लई शिळं सगळं वापरलं ना, आत्ताच आणले 4 दिवसानं. कधी कधी आम्हाला तसंही कुठल्या वारी, कारण आत्ता एक भोगी सोमवारी आले आणि आमचा बाजार शनिवारी असतो ना, म्हणून ते सगळा योग जुळलेला आहे. पण कधी कधी असं होतं की बुधवार गुरुवार असली तर आम्हाला शनिवारीच बाजारातनं सगळं आणावं लागतं. आणि ह्याच्यात तुम्हाला मेन चाकवताची भाजी दिसत नसेल, पण चाकवताची भाजी माझ्याकडे आहे आणि हे एवढंच आम्ही घालतो. तर वांगी 20 रुपयाची अर्धा किलो. तर बघू शकता वांगी तर बघा एकदम काटेची ताजी आणि एकदम अशी मऊ आहेत, म्हणजे ह्याच्यात बी वगैरे नाही आहे. आणि बाकी काय कांदे किलो 50 रुपये, बटाटे 15 रुपयाचे अर्धा किलो. फ्रूट काय आणलेले ह्यात ॲपल आहेत अर्धा किलो 70 रुपयाचे, 80 रुपयाचे. आणि ह्यात मोसंबी आहे तर ती पण 70 रुपयाचे अर्धा किलो.
तेजसला आळूची वडी खूप आवडते म्हणून मग आळूची पानं आणलेली आहेत. पण आता बघूया माझं होतंय कसं कसं, आळूची वडी कशी कशी होते, पण करणार आहे मी. आणि हा आणलेला आहे वौसा. तर बघा हे आत्ता दिसली सुपारी बघा, हे बाजारात असं घेतलं ना, पण हे काय नंतर पाण्यात सोडावं लागतं. वौसा वसलेला कधी घरात ठेवायचा नसतो, तो म्हणजे प्रवाहात हे करायचा असतो, त्याच्यामुळं चालतं त्या म्हणजे ठीक आहे. तर हे एक वौसा आणला, बहुतेक हे 20 रुपयाचं आहे. आणि तीळ वगैरे ते 10-10 रुपयाचं. तेजसला उद्या केकचं एक छोटंसं पॅकेट घेतले कारण त्याला केक आवडतो. आणि ह्या पिशवीत बघितलं तुम्ही तर ह्या तेजसचं थोड्या वह्या, त्याला काय काय पाहिजे होतं ना, वही, स्टापलरच्या पिना, आणखीन त्याला कमरेचा बेल्ट, ते येतानाच बाजारातनं मी घेऊन आली. तर असा सगळा बघा बाजार होता आजचा, चांगला म्हणजे फ्रेश सगळं मिळाले. तर ह्यातलं काय आता कांदे बटाटे मी उचलून ठेवते आणि बाकी जे काय आहे हे सगळं मला निवडूनच ठेवावं लागणार आहे, बाकी काय नाही मग, कारण सोमवारी आल्यावर धावपळ नको. बघितलं ताईंनो, मी दर सांगितले असे दर होते. आणि आजचा व्हिडिओ हा एवढाच आहे बरं का, तुमच्यासाठी फक्त मी बाजारच केला कारण मला खूप आता गडबड होणार आहे. मला तर बघा इकडं सुद्धा सगळी कामं पडलेली. हे बघा दळणाचे डबे ह्यावेळेस घासलेले नाहीत, आता ते घासणार, हे ठेवणार, हे निवडायचं. ते तेजसची पिशवी जी बसत ठेवली ना खाऊची ती तरीही ह्यावेळेस तेजस म्हणला मला बिलकुल पण लाडू वगैरे काही काही नको म्हणून नको. आणि उद्या सकाळी जाताना मला सगळा स्वयंपाक करून घेऊन जायचं आहे. बघूया आता, म्हणजे जमलं तर करणार आहे. मला उठायला लेट असतं, त्याच्या स्कूलमध्ये चांगलं जेवण असतं, पण बघूया त्यानं मागितले काहीतरी, पण बघू आता कसं कसं होतंय उद्याच्या जेवणाचं, काय आता सांगू शकत नाही. पण हे आजचा असा बाजार होता. तर चला मी व्हिडिओचा इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गुडताई मैत्रिणींना बाय.
तर सगळं घरातलं आवरल्यानंतर बघा रात्री उशिरानं मी असा हा सगळ्या भाज्या म्हणजे घेवडा, पावटा आणि हरभरा ह्या तीनच गोष्टी निवडायला वेळ लागतात, बाकी काही सगळ्या चिरूनच घ्यायच्यात. मग ह्या सगळ्या आता रात्री मी निवडून ठेवल्या आणि आता फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे काम माझं सोपं झालं. सगळ्यांना बाय.